जर तुमच्या त्वचेवरची लाली निघून जाऊन तिथं फिकटपणा आला असेल, तुमच्या डोळ्याच्या खालची बाजू जी आहे ती लाल दिसण्याच्या ऐवजी तिथं फिकट रंग झाला असेल, नख तुमची पांढरी पडली असतील, चालताना तुम्हाला दम लागत असेल, सतत थकवा अशक्तपणा जाणवत असेल, उभा राहावंसं वाटत नसेल, काही खावंसं वाटत नसेल, सतत अंगदुखी होत असेल, सतत चिडचिड होत असेल, तर अशा वेळी ते लक्षण मानलं जातं तुमच्या शरीरामध्ये लोह अर्थात आयर्नची कमतरता आहे, हिमोग्लोबिनची कमतरता आहे. हिमोग्लोबिन हे आपल्या रक्तामध्ये असणाऱ्या लाल रक्तपेशीमध्ये असणारं महत्वाचं प्रोटीन आहे, ज्याच्यामुळे आपण घेतलेला ऑक्सिजन आपल्या शरीराच्या सर्व पेशींना अतिशय चांगल्या प्रकारे पोहोचवला जातो. परंतु जेव्हा अशा प्रकारे हे आयर्न किंवा हिमोग्लोबिनची कमतरता निर्माण होते तेव्हा आपल्याला हे गंभीर आजार व्हायला लागतात. यासाठी साधा सोपा नियम आहे, काय औषध गोळी खायची नाही, टॉनिक खायचं नाही, काय करायचंय, दररोजचा जो स्वयंपाक आहे तुमचा तो घरातला तुमच्या लोखंडाच्या कढईत करायचा आहे. काहीही करायचं असेल तर तुम्ही लोखंडाच्या कढईत करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या आयर्नची दररोजची मात्रा पूर्ण भरून निघेल आणि तुम्हाला ह्या सगळ्या त्रासापासून मुक्ती मिळेल. यासोबतच तुम्ही गुळ शेंगदाण्याचा लाडू खाऊ शकता, राजगिऱ्याचा लाडू खाऊ शकता, नाचणी आहे किंवा अजून बाजरी आहे, याच्यामध्ये देखील मुबलक प्रमाणामध्ये लोह आहे, किंवा बीट आहे, गाजर आहे, सफरचंद आहे, पालकची भाजी आहे, हिरव्या पालेभाज्या सगळ्याच याच्यामध्ये लोह चांगलं मुबलक असतं. तुम्हाला नैसर्गिक ही लोहाची कमतरता भरून काढता येईल.